नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आपणाला गजलक्ष्मीबद्दल सांगणार आहे. तर गजलक्ष्मी आपण बऱ्याच ठिकाणी इकडे बाहेर जातो, कोणाच्या घरी जातो किंवा कुठे शॉपिंगला जातो, तर तिथं दुकानामध्ये शॉपमध्ये पण असे हत्ती ठेवलेले असतात. कोणी देवघरामध्ये पण दोन हत्ती ठेवतात, कोणी हॉलमध्ये ठेवतात घराच्या. तर ते का ठेवतात? तर त्यामागं कारण आहे की हत्ती म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीचं वाहन आहे. तर लक्ष्मीचं वाहन म्हणून गजलक्ष्मी म्हटलं जातं. आता गणपती बाप्पाचं तोंड हे हत्तीपासून बनलेलं आहे म्हणून गज, आणि लक्ष्मीचं वाहन म्हणून लक्ष्मी असं गजलक्ष्मी असं नाव आहे. तर ते ठेवण्यामागे कारण काय? तर हत्ती हा खूप बलाढ्य प्राणी आहे, जास्त आयुष्यमान असणारा प्राणी आहे. त्यामुळे हत्तीला शक्तीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे कोणी पहा कधी सजावटीसाठी म्हणून पण उंबऱ्याच्या बाजूला दारामध्ये पण दोन असे मातीचे हत्ती मोठे मोठे असतात ते ठेवले जातात. त्याच्या मागचं कारण पण हेच आहे की एवढा बलवान प्राणी आहे दारामध्ये, त्यामुळे कोणतंही संकट घरात येत नाही. आणि गजलक्ष्मी असल्यामुळे तिला देवघरात पण स्थान आहे. पण देवघरात ठेवताना छोट्या छोट्या मूर्ती आणायच्या आहेत. मूर्ती चांदीची किंवा पितळेची चालते आणि देवघरात ठेवण्यासाठी शक्यतो पितळेचीच मूर्ती आणावी आणि ती भरीव असावी, आतून पूर्ण पोकळ नसावी मूर्ती देवघरात ठेवण्यासाठी कोणतीही. ती दोन साईडला दोन असावी, छोटी छोटीच असावी आणि त्यांची देवांसोबत पूजा झाली पाहिजे. गजलक्ष्मी शक्यतो उत्तर दिशेला तोंड करून ठेवतात, पण उत्तर दिशेला शक्य होत नसेल तर तुम्ही जसे देव ठेवणार आहात देवांच्या बाजूला हत्तीचंही तोंड, देव ज्या दिशेला तोंड करून आहेत त्याच दिशेला मग हत्तीचं पण तोंड आपण ठेवू शकतो. शक्यतो उत्तर दिशेला तोंड करून ठेवतात गजलक्ष्मी. तुम्ही जर हॉलमध्ये गजलक्ष्मी ठेवणार असाल तर तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून गजलक्ष्मी ठेवू शकता. गजलक्ष्मी ठेवताना दोन ठेवायच्या असतात, एक नाही ठेवायची लक्ष्मी, दोन लक्ष्मी गजलक्ष्मी ठेवायच्या एकासोबत एक. आणि जास्त असतील 3-4 असे हत्ती असतील तर ते छोट्या मोठ्या साईजमध्ये घ्यायचे आणि ते एकामागं एक, एक मोठा पुढे आणि त्याच्यामागं छोटा आणि मग त्याच्यामागं छोटा अशी लाईनमध्ये ठेवायचे असतात. आणि दोन असेल तर दोन ते सोबत तोंड करूनही ठेवू शकता. हॉलमध्ये मोठे असतील तर ते हॉलमध्ये तुम्ही ठेवू शकता, पण देवघरामध्ये ठेवण्यासाठी छोटेच लागतात. आणि त्यांची रोज पूजाही केली जाते, कारण ते लक्ष्मीचं वाहन आहे आणि आपण गजलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीचं स्वरूपच मानत असतो. त्यामुळे गजलक्ष्मीला खूप देवघरातही स्थान आहे. आणि जर आपण सजावटीसाठी उंबऱ्याच्या बाहेर ठेवलेले असे मोठे हत्ती असतील ते मातीचे चालू शकतात. ते पण दिवाळीमध्ये सजावटीसाठी वापरतो किंवा असं कोणता सण वगैरे आला तर ते सजावटीसाठी वापरतो आपण. तर घरामध्ये असेल तर शक्यतो पितळाचेच असे हत्ती आणले जातात आणि ते खूप सुंदर पण दिसतात आणि आपल्याला ते शक्तीचं प्रतीक मानलं जातं. शॉपमध्ये ठेवल्यानंतर पण अशी भरभराट होते. हत्ती हा म्हटलं ना खूप बलाढ्य प्राणी आहे, त्यामुळे त्या त्या स्वरूपातच आपली प्रगती होते असं मानतात. त्यामुळे खूप खूप साऱ्या वेगवेगळ्या शॉपमध्ये हत्ती ठेवले जातात. आणि हे माझ्याकडे मातीचं पण असं मी दिवाळीमध्ये आणलेलं आहे, स्टँड स्वरूपच आहे आणि त्याला असे सर्व बाजूनी हत्तीचे मुख आहेत. तर ते तुम्ही असे दारामध्ये ठेवू शकता सजावट वगैरे करण्यासाठी. कधी सणावाराला करू शकता, कधी काही असं असेल विशेष तेव्हा पण सजावट करू शकता आणि दिवाळीमध्ये त्याच्यावर दिवे पण लावून ठेवू शकता. तर हे बाहेर चालू शकतं मोठ्या स्वरूपात असेल तर, पण देवघरामध्ये ठेवायचे असेल तर छोटे आणावे आणि त्याची स्थापना करावी. आता जर तुम्हाला स्थापना करायची असेल, तुमच्याकडे जर नसेल तर हा मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिना म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीचाच महिना आहे. तर या महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या देवघरामध्ये छोटे छोटे गजलक्ष्मी स्थापना करू शकता. तुमच्या इच्छेने छोटे आणा, म्हणजे चांदीचे शक्यतो आणू नका कारण ते खूप महाग जाणार आहे. त्यामुळे तुम्ही पितळेची मूर्ती स्थापन करू शकता आणि स्थापन जशी मूर्ती स्थापन करतो आपण इतर मूर्ती तशी स्थापन करायची आणि रेग्युलर मग रोज आपण पूजा वगैरे करायची इतर देवांची करतो तेव्हा. तर हा महिना खूप छान आहे गजलक्ष्मी आपल्या घरात आणण्यासाठी. आपल्या याच्यानुसार, आवडीनुसार किंवा आपल्या जेवढे परवडते त्यानुसारच आणायचे आहे छोटी साईज वगैरे, पण आणा. ते घरात असणं खूप चांगलं मानलं जातं, प्रगती होत राहते, त्यामुळे तुम्ही नक्की आणा. धन्यवाद.